श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या स्वामींना गोष्टी आवडत नाहीत त्या आपण आपल्या आयुष्यातून काढून टाकल्या पाहिजेत. तर अशा कोणत्या गोष्टी स्वामींना आवडत नाहीत आणि अशा कोणत्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यातून काढून टाकायला पाहिजेत त्याविषयीचाच हा व्हिडिओ आहे. तर सर्व स्वामी भक्तांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्यानुसार अनुकरणही नक्की करा. जर तुमचा स्वामीवर संपूर्ण विश्वास असेल तर तुम्ही स्वामींना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी अजिबात करायला नाही पाहिजेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत ते आपण बघूया. पण त्या गोष्टी फक्त तुम्ही ऐकू नका, तर त्या आत्मसातही करा आणि त्या गोष्टी आजपासूनच सोडून द्या. कारण या गोष्टी जर तुम्ही करायच्या सोडल्या तर स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. तुम्ही जीही सेवा करता त्या सेवेचे अनुभव तुम्हाला येत जातील. तर जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वामींच्या तारक मंत्रातील ही ओळ आहे. ज्यांची श्रद्धा विश्वास अढळ आहे त्यांना स्वामी कृपा पदोपदी जाणवते. जेव्हा आपण कोणत्या संकटात असतो, समस्येत असतो, तेव्हा अचानक आपली मदत होते आणि आपल्याला वाटतं की स्वामींनी आपली मदत केली. आणि तो अनुभव असतो तो कोणाला अनुभव येतो, ज्याचा संपूर्ण विश्वास आहे त्यालाच असे अनुभव येत असतात. आणि हे का होतं तर आपण स्वामींना प्रसन्न करतो, स्वामींची सेवा करतो आणि आपल्याकडून काही चूक होत नाही. चूक केव्हा होते, जेव्हा आपण स्वामींना ज्या आवडत नाही त्या गोष्टीसुद्धा करतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आजपासूनच सोडून द्या, नक्की तुमच्यावर पण स्वामी प्रसन्न होतील. आता या गोष्टी कोणत्या आहेत तर व्यभिचार, मनात द्वेष, व्यसन हे आजपासून सोडून द्या. हे स्वामींना अजिबात आवडत नाही. मीपणासारखं मी मी करणं हे सुद्धा स्वामींना अजिबात आवडत नाहीत. घमंड करणं, आपल्याकडे जे आहे, आपण जो आहोत त्यावर आपल्याला घमंड असणं हे सुद्धा स्वामींना आवडत नाहीत. लालच, प्रत्येक वेळा लालच करणं, मनात इच्छा बाळगणं ही सुद्धा गोष्ट स्वामींना आवडत नाहीत. कारण आपण स्वामी भक्तीमध्ये आल्यानंतर व्यभिचार, घमंड, लालच ह्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. फक्त स्वामीवर श्रद्धा, विश्वास ठेवला पाहिजेत आणि आपण जी काही सेवा करतो ते सेवा केली पाहिजेत.
स्वामींना सेवा करणं, स्वामी सेवा करणं म्हणजे जास्त काही मोठी सेवा करणे, फक्त नामस्मरण केला तरीही स्वामींच्यापर्यंत जाऊन पोचतं. आणि आपलं आचरण, विचार हे शुद्ध ठेवायला पाहिजे. आपलं आपण जे काम आहे ते प्रामाणिकपणे केले पाहिजेत आणि फक्त नामस्मरण केला तरीही स्वामी प्रसन्न होतील. तर या तीन गोष्टी आहेत, व्यभिचार, घमंड आणि मीपणा सोडून द्यायचं. तसंच कोणाचाही अपमान केलेलाही स्वामींना आवडत नाही, वाईट विचार केलेले स्वामींना आवडत नाहीत, वाईट संगतमध्ये आपण असू ते सुद्धा स्वामींना आवडत नाही. कुणाची निंदा करू नका, स्वामींना हे अजिबात आवडत नाही. या गोष्टी आहेत ज्या तुम्ही आज सोडल्या तर आज तुमच्यावर स्वामी नक्की प्रसन्न होतील. न कळत चुकून आपल्याकडून या चुका होत असतात, तर आपल्याला समजत नाही हे आपण बोलता बोलता किंवा आपल्या रोजच्या जीवनात आपल्याकडून यातून चुका होतात, पण तेच आपल्याला सांभाळणं आहे, त्यातून आपल्याला निघणं आहे आणि तेच आपल्याला दूर करणं आहे, तेच आपल्याला सोडणं आहे. त्यामुळे आजपासूनच तुम्ही मीपणा, घमंड, ईर्ष्या, द्वेष आणि कुणाची निंदा नालस्ती हे करणं, वाईट विचार करणं, वाईट संगत ह्या सर्व गोष्टी सोडून द्या आजपासूनच आणि फक्त आपल्या कामाशी प्रामाणिक राहा. कोण जर गरजवंत असेल त्याला मदत करा आणि स्वामी नामाचा जप करा. जास्ती काही करायची गरज नाही. म्हणजे असं जर गुरुचरित्र पारायण म्हणा किंवा स्वामी सारामृत पारायण म्हणा किंवा मोठे मोठे ग्रंथ वाचून स्वामी प्रसन्न होतील असं नाही आहे. आणि जर तुम्ही ह्या सर्व गोष्टी करून यावरती मी जे सांगितलं आहे व्यभिचार, घमंड, मीपणा या जर गोष्टी अंमलात आणला तर तुम्हाला स्वामी कधीच प्रसन्न होणार नाही. त्यापेक्षा तुम्ही फक्त स्वामीनाम घेतला आणि या सर्व गोष्टी सोडला तरीही तुम्हाला स्वामी लगेच प्रसन्न होतील आणि याचा अनुभव तुम्ही नक्कीच मिळेल तुम्हाला. तुमची स्वामी सेवा किती वर्षाची आहे ही महत्त्वाची नाही. जरी तुम्ही एक तास स्वामी सेवा केला, एक तास स्वामींचं नामस्मरण केला, आजपासूनच स्वामी सेवेला सुरू केला आणि तुमच्या मनातील सर्व हे द्वेष, वाईट विचार सर्व तुम्ही काढून टाकला, या गोष्टीला तुम्हाला वेळ, थोडा थोडा वेळ लागेल. पण आपण ज्या वेळेला आपण चुकतो त्यावेळेला आपण आपल्या मनामध्ये विचार करायला पाहिजेत आणि त्यावेळेला हळूहळू त्या सर्व गोष्टी तुम्ही सोडल्या पाहिजेत आणि नक्कीच तुम्हाला स्वामी प्रसन्न होतील आणि याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर स्वतःला जपा आणि स्वतःच्या जीवनाला जपा, स्वतःच्या शब्दांना आणि स्वतःच्या वागण्याला जपा. स्वामी नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
आणि स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला स्वामींच्याकडे मागण्याची काहीच गरज नसते, कारण स्वामी जे काही देतात ते आपल्या चांगल्यासाठीच देतात. आणि हळूहळू जर तुम्ही स्वामी सेवेत तुमचं मन लागलं, त्यानंतर तुम्हालाही या सर्व गोष्टी, वाईट गोष्टी सर्व आपोआप निघून जातील. तुम्हाला लक्षात पण येणार नाही की आपण इतकं कसं चांगलं झालो. हा स्वामी सेवेचा आणि स्वामी नामाचा प्रभाव असतो. स्वामी आपल्या आयुष्यातून वाईट गोष्टी हळूहळू काढून टाकतात. एक एकदा आपल्याला स्वामी सेवेमध्ये असताना संकट येतात, कोण आपल्याला धोका देतं, कोण म्हणजे आर्थिक संकट येतात, तर हे सर्व स्वामींना माहिती असतं आणि एक एक भक्त यावेळेला स्वामींना दोष देतात. पण असं करायचं नाही, कारण जे काही होत असतं ते आपल्या चांगल्यासाठीच होत असतं. कारण जे व्यक्ती आपल्या आयुष्यात स्वामींना नको आहेत, म्हणजे ज्या व्यक्तीपासून आपल्याला पुढं धोका आहे, त्या व्यक्तींना स्वामी अलगदच दूर करतात. यावेळेला आपल्याला वाटत असतं की हे खूप वाईट झालं, पण पुढं जाऊन तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच मिळतं. त्यामुळे स्वामींच्यावर विश्वास, श्रद्धा अढळ ठेवायची आणि जे काही छोटे मोठे दुःख येतात त्यातून आपले भोग असतात, कारण आपण आपले किती भोग असतात, आपण किती मागच्या जन्मी काय काय करून आलो ते आपल्याला माहिती नसतं आणि ते सर्व भोग हळूहळू आपले दूर करतात. आणि त्यानंतर एक टप्पा येतो की त्यावेळेला तुमच्याकडे फक्त सुख आणि सुखच असतं. त्यामुळे छोट्या मोठ्या संकटांना घाबरून जायचं नाही. आपला विश्वास, आपली सेवा आपण ठेवायची आणि आपण आपलं काम करत, स्वामीनामाचा जप करत, आपलं सर्व वाईट गोष्टींचा त्याग करून आपण फक्त स्वामी सेवा करायची. आपलं काम करत करत स्वामी सेवा करायची. स्वामीने असं कधीच म्हटलं नाही की माझ्यासमोर बसून तू स्वामी सेवा कर. तुम्ही जाता येता, तुम्ही काम करताना स्वामी सेवा केला, स्वामींचं नामजप केला तरीही खूप आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि इन्स्टालाही फॉलो करा, कारण यामुळे ही माहिती ऐकल्यामुळे स्वामीनामाचा प्रसार होईल आणि यातून एक नवीन स्वामी भक्त तयार होतील आणि त्यामुळे आपल्या स्वामी भक्त स्वामी सेवेचा प्रसार होईल आणि जो गरजवंत असेल त्याला या व्हिडिओची नक्की मदत होईल. त्यामुळे नक्की शेअर करा आणि फॉलो करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणायला विसरू नका, कारण त्यामुळेही तुमचा एक प्रकारचा जपच होतो. आणखीन एक म्हणजे आपण केव्हाही आता फोनवर वगैरे बोलतो, हॅलो म्हणतो, पण हॅलो म्हणण्यापेक्षा आपण श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि कुणीही भेटलं तरी श्री स्वामी समर्थ म्हणायचं. म्हणजे कसं आपल्याला आपल्यापासून न कळत हे स्वामीनामाचा जप होत जातो. आपण कामाच्या ओघामध्ये एक एकदा विसरतो. आपण सुरुवातीला म्हणतो, हां मी आता काम करता करता श्री स्वामी समर्थ म्हणणार, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत जातो, पण त्यानंतर अचानक आपल्या डोक्यात दुसरे विचार हे होत जातात. त्यामुळे जर आपण फोनवर बोलत असतो त्यावेळेला प्रथम फोन उचलल्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणा, कोण वाटेत दिसला श्री स्वामी समर्थ म्हणा. आणि सुरुवात असं कामाच्या वेळेला हळूहळू तुम्हाला वाईट विचार येतील, पण जसं जसं तुमचे स्वामी सेवेमध्ये जास्त दिवस जातील तसे तसे तुमच्या डोक्यामध्ये फक्त स्वामी नावाशिवाय काही येणार नाही. आणि हे सत्यच आहे. श्री स्वामी समर्थ. तर नक्की स्वामी सेवा करा आणि तुमच्या सर्वांना जे काही